साक्षरतेकडून समृद्धीकडे असे ब्रीदवाक्य घेऊन सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूल केंद्रावरती 12 नवसाक्षरांनी अत्यंत उत्साहात परीक्षेसाठी उपस्थिती दर्शवली. केंद्र शासनाने हाती घेतलेल्या नवभारत साक्षरता अभियानासाठी जिल्ह्यातील विविध केंद्रावर निरक्षरांची नोंद करण्यात आली होती. कोरगावकर हायस्कूलच्या केंद्रावर नवसाक्षरांचे स्वयंसेवक विद्यार्थ्यांमार्फत स्वागत करण्यात आले. केंद्र संचालक म्हणून कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे आणि सावित्री श्रीधर विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम संकपाळ यांनी काम पाहिले. नवसाक्षरांनी आपल्या दैनंदिन कामातून सवड काढून प्रश्नपत्रिकेवर उमटवलेल्या अक्षरांकडे पाहून खूप आनंद झाला असल्याचे सांगितले. शासनाच्या या उपक्रमाबद्दल आणि तो उपक्रम राबवल्याबद्दल शिक्षकांचे आणि शाळेचे नवसाक्षरांनी आभार मानले, तसेच कृतज्ञता व्यक्त केली. एकंदरीत साक्षर झाल्याचा आनंद आणि परीक्षा दिल्याच्या जाणीवेचे समाधान व त्याची सात्विक अनुभूती कोरगावकर हायस्कूलमध्ये पाहावयास मिळाली.